नमस्कार, मी रेणुका, न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आपण थेट जातोय कल्याणमध्ये, जेव्हा श्रीकांत शिंदे उमेदवारी अर्ज दाखल करतात त्यासाठी आपण थेट जातोय. अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. आजूबाजूच्या आवाजावरूनच कळतंय की तिथे मोठ्या प्रमाणात अ, एकीकडे मिरवणुकीची तयारी देखील सुरू आहे. सध्या काय वातावरण आहे? अजित, माझा आवाज येत असेल तर आपण लाईव्ह आहोत, मला सांगशील काय काय घडतंय?
रेणुका, तुझा आवाज येतोय, पण इथं ज्या पद्धतीनं वाद्य वाजताय, ज्या पद्धतीनं अर्ज भरण्याच्या रॅलीचं आयोजन केले गेलंय, ते दृश्य मी दाखवू दाखवतो, कारण का तुझा आवाज तिथे येणं फार अवघड आहे. त्यामुळे दृश्यातून आपण प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न करूया. त्या शिवसेनेच्या सर्व महिला पदाधिकारी आहेत, ज्या यांनी त्यांना पाहिलं असेल की फेटे घालून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेच्या महिला असतील, भाजप असतील, मनसे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या विविध महिला ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं सर्व उन्हाची काळजी घेत या ठिकाणी सगळे जी रॅलीची तयारी तयारी सुरू आहे. इथं टोप्या असतील, झेंडे, मफलर असतील, सर्व गोष्टी घेऊन आलेल्या आहेत आणि प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी घेऊन त्या ठिकाणी झेंडे, मफलर जे आहे ते घेत आहेत. आणि हे अर्ज भरण्यासाठी इतका मोठा कामगार, इतक्या मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन जे आहे ते महाराष्ट्रात पहिल्यांदा होताना दिसेल. आता जर इकडे पाहिलं, आवाज जास्त आहे म्हणून जवळ जवळ जाणार नाही, तर इथं प्रत्येक हा फडकेवाड चौक आहे आणि हा संपूर्ण कल्याण लोकसभेतील सर्वात मोठा आणि सर्वात प्रसिद्ध चौक आहे. त्या संपूर्ण चौकामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, अरुण मोदी असतील, आणि अजित पवार, तर सर्वांचे मोठमोठे कटआउट जे आहेत ते कटआउट लावले गेले आहेत. वाद्यवृंद जे आहे ते वाजवले जाते. प्रत्येक भाषेतील जे वाद्य आहेत ते वाद्य इथे आहेत. ते हिंगोलीचे संस्कृती जी आहे, कल्याण लोकसभेची संस्कृती जी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये रेणुका, तू पाहिला की मी कशा पद्धतीनं श्रीकांत शिंदे यांचा अर्ज भरण्याकरता एक प्रकारे कल्याण लोकसभेमधील जे विविध जाती, भाषा आणि धर्माची संस्कृती जी आहे त्या संस्कृतीचे वाद्य ठेवले गेलेले आहेत. त्या संस्कृतीची वेशभूषा करून अनेक मंडळी जी आहेत ती इथे दाखवली गेलेली आहेत. आणि याच सगळ्या याच्यामध्ये हा संपूर्ण फडके रोड परिसर आहे. थोड्याच वेळात इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येतील आणि त्यांच्यासोबत गणपती बाप्पा दर्शन घेऊन फडके रोडवरील प्रसिद्ध असं गणपती बाप्पा दर्शन दर्शन घेऊन एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री जे आहेत ते रॅलीला सुरुवात करतील. आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबरीनं अजित पवार असतील, राज्याचे मंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण असतील, इतर काही मंत्री जे आहेत ते येणार आहेत, मनसेचे आमदार असतील, ते सर्व जण जे आहेत या सर्व भव्य अशा रॅलीमध्ये सहभागी होतील. आणि एक प्रकारे राज्यातील सर्वात मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते या आजच्या श्रीकांत शिंदे यांच्या अर्ज भरण्याच्या रॅलीतून केलं केलं जातं. हे संपूर्ण कृती आहे. एक प्रकारे ही अर्ज भरण्याची रॅली आहे, विजयाची रॅली आहे. राणा सर्कल जे आहे, राणा सर्कल जो आहे, त्या ठिकाणी मुख्य कार्यालय केलं गेलं आहे. हा संपूर्ण रूट जो आहे तो रूट मी तुला सांगतो. हा रूट जो आहे तो गणपती मंदिर जे आहे तिथपासून ते फडके रोड, त्यानंतर इंदिरा चौक, इंदिरा चौक पासून त्यानंतर चार रस्ता आणि पुढे जाऊन टिळक नगर, टेलर नाका, गरडा सर्कल अशा पद्धतीने हा संपूर्ण रूट आहे. आणि या रूट मध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं विविध पक्षातील लोक जे आहेत, जे महायुतीतील जे सर्व सर्व पक्ष आहेत, ते सर्व पक्ष त्या ठिकाणी येतील आणि त्यांचं शक्ती प्रदर्शन एक प्रकारे आपण म्हणतो तरी वावगं ठरत नाही. मोठ्या आणि जोरदार प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन जे आहे ते केले जात आहे. आणि इथे आता ही तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. थोड्याच वेळात श्रीकांत शिंदे येतील, त्यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील. आणि यात गणपती मंदिर पासून हे जे गणपती मंदिर आहे या गणपती मंदिरमध्ये गणपती बाप्पा दर्शन घेऊन हे सर्व रॅली जी आहे त्या रॅलीला सुरुवात केली जाईल. आणि नंतर पुढे जाऊन हा विकास रथ तयार केला गेला. या विकास रथाबद्दल आपण सांगूयात की हा जो विकास रथ आहे त्या विकास रथावरती श्रीकांत शिंदे असतील, त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्याचे मंत्री जे असतील ते सर्व इथे त्या विकास रथावरून पुढे जाऊन पूर्णपणे संपूर्ण रॅली घेऊन जाणार आहेत. विकास रथावरती महायुतीचा विकास रथ अशा पद्धतीने या रथाला नाव दिलं गेलेलं आहे. महायुतीतील सर्वच पक्षातील जे प्रमुख नेते आहेत त्यांचे फोटो जे आहेत ते या रथ आहे त्या रथावर दिले गेले आहेत. आणि त्याच पद्धतीने धनुष्यबाण चिन्ह जे आहे ते देखील या सगळ्या रथावर दिले गेलेले आहे. हा रथ आहे त्याच पद्धतीने असे चार ते पाच रथ आहेत ज्या रथावरती इकडं पूर्णतः आपण जर पाहिलं तर या या रथावरती राहून संपूर्ण महायुतीतील प्रमुख नेते असतील किंवा येणारे मंत्री असतील ते सर्व मंत्री जे आहेत ते या सगळ्या रथावरून संपूर्ण रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. आणि मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये जर आपण पाहिलं तर महिलांचा सहभाग जो आहे तो फार मोठा दिसतोय. आणि या पार्श्वभूमीवरती आपण जर आता या ज्या रथामधून सगळे मंत्री आणि श्रीकांत शिंदे अर्ज भरायला जाणार आहेत त्या रथातून कसं दृश्य दिसतं ते देखील दाखवूयात. हे अशा पद्धतीने संपूर्णपणे तयारी चालू आहे. फडके रोड हा नेहमी आपण जर पाहिलं तर गुढीपाडवा असेल, दिवाळी पहाट असेल, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी मोठ्या प्रमाणात गर्दीसाठी भरतो. पण आज इथं आपण जर पाहिलं तर श्रीकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता आज मोठ्या संख्येनं महायुतीतील प्रत्येक जे पक्ष आहेत त्या प्रत्येक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी जे आहेत ते इथे येऊन त्यांचे जे संपूर्ण शक्ती प्रदर्शन जे आहे ते केले जात आहे. आणि राज्यातील सर्वात मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते इथं आपल्याला पाहायला मिळेल, यात काही शंका नाही. अद्याप आता कुठल्याही ठिकाणी एकाच वेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्यातील मंत्री जे आहेत ते अशा कुठल्याच उमेदवारांच्या प्रचार रॅलीला किंवा त्या रॅलीमध्ये अर्ज भरण्याकरता गेलेले नाहीये. श्रीकांत शिंदे यांच्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण राज्यातील मंत्री उपस्थित राहतील, विविध पक्ष मागील पक्ष आहेत त्या सर्व पक्षातील प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. हे बघा,
बरोबर आहे. आणि जसं आपण बघतोय की अजित, तुझ्या मागे सगळी धावपळ दिसते, साधारण किती वाजता अर्ज भरण्यासाठी ही प्रक्रिया सगळी सुरू होणार आहे आणि मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री तिथे येणार आहेत?
रेणुका, हा सगळ्या एक लोकशाहीचा भाग जरी असला तरी आपल्याला माहिती आहे की विविध आपण जेव्हा शुभ काम करतो त्यावेळी मुहूर्त काढले जातात आणि राजकीय मंडळी या मुहूर्त काढण्यामध्ये सर्वात पुढे असतात. आता हा जो अर्ज भरण्याचा मुहूर्त जो आहे तो साधारणपणे साडेबारा ते एकच्या दरम्यानचा दिलेला आहे आणि त्याचबरोबरीनं रॅली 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 सुरुवात केली जाईल आणि साडेबारा ते एक या दरम्यान हे संपूर्ण जी रॅली आहे ती रॅली गार्डा सर्कल जवळ पोहोचेल आणि त्या मुहूर्तावरती हा फॉर्म जो आहे तो भरला जाईल. म्हणजे आपण जर पाहिलं तर सकाळी साधारणपणे आता दहा वाजलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या प्रचार रॅलीला किंवा जी श्रीकांत शिंदे यांची अर्ज भरण्याची रॅली जी आहे तिला सुरुवात होईल आणि साधारणपणे तीन ते चार तासामध्ये ही रॅली जी आहे अवघे दोन ते तीन किलोमीटरचं अंतर तीन ते चार तासामध्ये पार करून त्या ठिकाणी गार्डा सर्कल येथे अर्ज भरण्याकरता पोहोचतील. सावळाराम क्रीडा संकुल या क्रीडा संकुलामध्ये मुख्य निवडणूक आयोगाने आपलं त्यांचं कार्य तयार केले आणि त्या ठिकाणी सर्व उमेदवारांचे अर्ज जे आहेत ते स्वीकारले जातात.
खरं अजित, त्यामुळे धन्यवाद. आम्हाला माहिती आहे धावपळीचे दिवस आहेत सध्याचे आणि त्याच्यामुळे आपण बघतोय की कल्याण लोकसभा मतदारसंघासाठीची सगळी तयारी. श्रीकांत शिंदे आज अर्ज भरणार आहेत आणि त्याच्यामुळे देखील तिथे उपस्थित राहतील आणि इतर मंत्री देखील यावेळी उपस्थित राहणार. धन्यवाद अजित या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण आवाज आहे त्यामुळे आपल्यापर्यंत कदाचित तो तिकडचा आवाज येत असेल की इतक्या मोठ्या प्रमाणात इथे सगळी ही धावपळ सुरू आहे. काही वेळातच या प्रचाराला खऱ्या अर्थाने इथे सुरुवात होताना दिसते. धन्यवाद अजित या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे आपण बघतोय की कल्याण लोकसभा मतदारसंघाचं हे महाभारत कसं असणार आहे ते देखील आपण एकीकडे स्क्रीनवर बघतोय. श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर असा हा सामना असणार आहे आणि त्याच्यामुळे आज या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात होतीये. बघूयात आजचा नेमका हा प्रचार कसा रंगतोय, कारण काही वेळातच मुख्यमंत्री देखील तिथे पोहोचणार आहेत आणि या प्रचाराला तिथे सुरुवात होताना दिसते. आणि यानंतर आपण या लाईव्ह मध्ये आता इथेच थांबतोय. आपण बघतोय की अशाच पद्धतीने प्रचाराशी संबंधित सगळ्या ज्या बातम्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीने पोहोचवत राहू. आता इथेच थांबूयात आणि वेगवेगळ्या विषयांसह पुन्हा एकदा भेटत राहूयात. आता इथेच थांबूयात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत. नमस्कार.